अंजनगाव शहरातील विविध समस्येच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत नाथे व सहारा नगरवासी बसले उपोषणाला. आपण पाहत आहोत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अमरावती जिल्ह्यातील ब दर्जाची अंजनगाव सुर्जी नगर परिषद म्हणून ओळखली जाते. आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी नगरपरिषद कार्यालय समोर नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोला अभिवादन करून अंजनगाव नगर परिषद समोर सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार श्रीकांत नाथे हे उपोषणाला बसले असून नगरपरिषदमध्ये प्रशासकीय काळामधील झालेल्या विविध कामाचे ऑडिट करून त्याची चौकशी करावी व नगरपरिषद कार्यालयावर उच्चस्तरीय समिती नेमून प्रशासकीय काळात झालेल्या नागरिकांच्या विकासात्मक व आरोग्यदायी कामांचे ऑडिट करण्यात यावे, या मुख्य मागणीसाठी एका मंडपात मध्ये सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत नाथे आमरण उपोषणाला बसले आहेत, तर दुसऱ्या मंडपामध्ये सहारा नगरातील नागरिक आमरण उपोषणाला बसले आहेत. सहारा नगरात पथदिवे, विद्युत पूल, नाल्या, रस्ते, शहानूरचे पाणी, अपूर्ण केलेले निकृष्ट दर्जाचे कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषीवर कायदेशीर कारवाई करा या मागणीसाठी आशिष तोंडे, अतुल चव्हाण, प्रभुदास चव्हाण, सतवीरसिंग शेखावत हे आमरण उपोषणाला बसले. आम्ही 2004 पासून सहारा नगरात 150 ते 200 नागरिक रहिवासी असून आमच्याकडून नगर परिषद नियमित कर वसुली करते, मात्र आम्हाला जनसुविधेपासून वंचित ठेवले जात आहे, असे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. 2 दिवसानंतर जानेवारी 26 म्हणजे प्रजासत्ताक दिन असल्याने अंजनगाव शहरात हे उपोषण चर्चेचा विषय बनला आहे. यावेळी उपोषण मंडपाला विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपोषण मंडपाला भेटी दिल्या असून उपोषणाला पाठिंबा सुद्धा दिला आहे. मुख्याधिकारी श्री डोल्हारकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी दूरध्वनीद्वारे माहिती दिली की अंजनगाव शहरातील घनकचरा विलगीकरणाचे काम सध्या अपूर्ण आहे व सहारा नगरामध्ये पथदिवे, नाल्या, रस्ते बांधण्यात आलेले असून अंजनगाव शहरांतून सहारा नगरामध्ये सर्वात जास्त काम झाले आहे. संबंधित उपोषणकर्त्यांना आम्ही पत्राद्वारे उपोषण मागे घ्यावे असे लेखी पत्र सुद्धा दिले आहे, अशी माहिती अंजनगाव सुर्जी मुख्याधिकारी श्री डोल्हारकर यांनी दूरध्वनीद्वारे माहिती दिली. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी मनोज मेळे.
नगर परिषद या ठिकाणी मी आलेलो आहे. या ठिकाणी श्रीकांत नाथे, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. यांच्यासोबत खास बातचीत करूया की आपण कशासाठी उपोषणाला बसले आणि काय काय मुद्दे आहेत.
माझा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या अगोदर मी विभागीय आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि नगर विकास प्रशासन कार्यालय यांना सूचित केलं होतं, पत्र दिलं होतं की आरोग्य विभागाचा स्वहित जोपासण्याचा प्रयत्न सुरू असून यावर उच्चस्तरीय समिती नेमण्यात यावी आणि त्याचं ऑडिट करून ऑडिट करण्यात यावं अशी माझी मागणी होती. आणि
नेमकं कशाचं ऑडिट?
शहरात कोणकोणते कामं, विकास कामं यांनी केलेत, नगर परिषद अंतर्गत एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आलेला होता. आपण जर पकडलं तर वर्षाकाठी 3 कोटीचं कचरा विलगीकरणाचं काम असतं. त्यानंतर 9.5 कोटी रुपयाचा अर्धवट जो पूल बांधकाम करून ठेवलेला आहे, लोकांच्या आरोग्यास त्यामुळे धोका निर्माण होत असून या संबंधित मी उपोषणात बसलो आहे. कचरा विलगीकरण येतो, बायोगॅस प्रकल्प, लोकांकडून तुम्ही कर वसूल करताय ना, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही कर वसूल करताय, मग तुमचे जे नियोजित भांडवल तुम्ही उभं केलं आहे त्याचं तुम्हाला काहीतरी दाखवावं लागेल ना.
2018पासून कंटिन्यू अर्ज देऊन राहिलो आम्ही. आमच्यापाशी ओसे आहे आणि नगर परिषदला आम्ही मागच्या 2018-20पासून जे अर्ज देऊन राहिलो त्याच्या ओसेसुद्धा आम्ही त्यांना अर्ज केलेला आहे का आम्ही तुम्हाला एवढ्या दिवसाचं निवेदन देऊन राहिलो, तुम्ही याच्यावर काहीच ॲक्शन नाही घेऊन राहिले. तर त्यांचं जरा अशी मानसिकता नाही दिसून राहिली की बा काम करावं. शेवटी आम्ही कंटाळून त्रासून आता उपोषणाला बसलो. आम्हाला शेवटचा पर्याय असा वाटला काय आता याच्याशिवाय पर्याय.
किती लोक उपोषणाला बसले?
आम्ही सध्या इथं 4 जण उपोषणाला बसलो आहोत मेन. बाकी आमच्या कॉलनीतले सर्व नागरिक जाणं येणं करून आले म्हणजे.